केसांना तेलाने मालिश केल्यानंतर कधीही केस विंचरू नका, यामुळे केस तुटतात. केस काळे घनदाट करण्यासाठी सीताफळाची पाने व पेरूची पाने समप्रमाणात मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे मिश्रण केसांना लावावे. 2 ते 3 तासानंतर केस थंड पाण्याने स्वच्छ धुवावे. नारळाचे पाणी केसांना लावल्याने केसांची चांगली वाढ होते, तसेच केस सिल्की होतात. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढल्यामुळे डोळ्यातून पाणी येते, डोळ्यांची जळजळ होते. यासाठी कच्च्या दुधात कॉटन किंवा कापूस बुडवून दोन्ही डोळ्यावर 10 मिनिटे ठेवा, याने आराम मिळते. म्हशीचे दूध किंवा तूप खाऊ नका, त्याऐवजी गाईच्या दुधाचे व तुपाचे सेवन करा. रात्रीच्या जेवणात भात, राजमा, जड असणारे पदार्थ खाऊ नका, जे पचनास जड जाते आणि अन्न पचन होत नाही. दररोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास लिंबाचे पाणी पिल्याने लठ्ठपणा येत नाही. बडीशेपचा रस दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस कधीच पांढरे होत नाहीत. आंब्याची पाने सावलीत वाळवून बारीक करा. त्याचे वस्त्रगाळ चूर्ण दिवसातून 2 ते 3 वेळा गरम पाण्याबरोबर गिळावे. यामुळे जुलाब थांबतात. ताकद वाढवण्यासाठी रोज संध्याकाळी गोड आंब्याचा रस अर्धा पावशेर दूध, 1 पावशेर साखर 20 ग्रॅम एकत्र करून द्यावे. हा उपाय 2 महिने केला शरीर सुदृढ होईल व कमजोरपणा नष्ट होईल. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी डाळिंब हे स्मरणशक्ती वाढवणारे फळ आहे. याचा रोज ज्यूस प्यावा किंवा डाळिंब खावे, यामुळे शक्तीही वाढते. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. त्वचा उजळण्यासाठी हळद व दुधाचे साय एकत्र करून 15 ते 20 मिनिटे चेहऱ्याला लावून ठेवा, यामुळे त्वचा उजळते. अंगावरील लव कमी करण्यासाठी हळद व मोहरीचे तेल एकत्र करून वरचेवर लावावे, यामुळे लवकर लव कमी होण्यास मदत होते.